काय येऊ, चौकीला येऊ म्हणजे धमकी देताय मला? का देताय धमकी? मी का करणार म्हणजे? बघा, हे इथं सूस पाषाण रोडवरती यांचं रोजचं झालेलं आहे. येता 5 सेकंदाच्या आतमध्ये अनाउन्समेंट करता, ती पण आवाज एवढा कमी राहतो. हे बघा, हा एक व्हिडिओ काढायला असतो.
आवाज बघायचा तुम्हाला आवाज.
हे बघा, हे मॅडम, हे आवाज इतका हळू असतो. इथं सगळे जण आहे. हो, सगळे सांगा, आवाज कसा असतो यांचा? असतो आवाज? नसतो. आवाज मोठ्याने असतो? नो पार्किंग बोर्ड नाहीये इथं कुठं. नो पार्किंग बोर्ड नाहीये. आवाज असतो कुठं सांगा? कुठं तरी आवाज येतो? नसतो. हा मॅडम आहे या, हा मॅडम आहे या. यांचा या नवीन आहे, नेहमीचा प्रॉब्लेम झालेला आहे. हा खूप पाषाण रोडवरती प्रत्येक याला रोज त्रास देण्याचं हे कायम चालू आहे आरटीओ कडनं. हे आरटीओला सगळ्या नागरिकांच्या वतीनं सगळे सांगा, आवाज येतो का यांचा? येतो का? नाही येत, नाही येत. ठीक आहे. हा, आता आवाज कर का म्हणता? आता आवाज कर हे सांगितलेलं आहे. इथं सगळेजण आहे. आपण वाटलंच तर ह्या रोडवरती सगळ्यांचा सर्वे करू, सगळेजण काय म्हणतात ते बघू. तुम्ही माझा व्हिडिओ काढायचा, बिलकुल काढा माझा व्हिडिओ, बट हे नागरिकांना त्रास देणं हे चुकीचं आहे. हे सगळे जण बोलताय. हे सामान्य नागरिक म्हणून आमचा अधिकार आहे. इथं सगळे आमचं म्हणणं आहे, तुम्ही गाडी कायदेशीर उचला, त्याबद्दल आमचा अधिकार हे काहीच आक्षेप नाहीये. पण तुम्ही आवाज, मी सामान्य नागरिक आहे, माझी गाडी जरी नसली तरी मी नागरिक आहे, मला हा पूर्ण अधिकार आहे. तर तुम्ही इथं सगळ्यांचं, मी रोज, मी इथं राहणारा रहिवासी आहे, रोजचं बिना अनाउन्समेंटचं 3 ते 5 सेकंदाच्या आत गाडी उचलल्या जाते.